नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, कृषी शास्त्रज्ञ. आज आपण एक विषय नवीन घेत आहोत आणि तो म्हणजे आता आपल्याकडं सर्व शेतकरी बंधूंची रब्बी पिकाची लागवडीची लगबग सुरू होत आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं जर आपल्या भागातले जर विचार केला तर रब्बी पिकामध्ये हरभरा, गहू, त्याचबरोबर ज्वारी, त्याचबरोबर काही भागामध्ये वेगवेगळे पिकंसुद्धा आपल्याकडे घेतले जातात. आणि ह्या सर्व जर पिकं जर बघितलं तर बीज प्रक्रिया एक हा महत्त्वाचा त्यातला पार्ट येतो, कारण की रोग व्यवस्थापनात बीज प्रक्रियेचं हे अत्यंत महत्त्वाचं आणि महत्त्वसुद्धा आहे बीज प्रक्रियेचं. आणि ह्याच्यामुळं बियाण्यातून आणि जमिनीतून येणारे जे रोग आहेत हे आपल्याला त्या बीज प्रक्रियेमध्ये कंट्रोल करता येतात किंवा त्याचं व्यवस्थापन करता येतं. तर प्रथमतः आपल्याला बीज प्रक्रिया म्हणजे काय हे आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे. तर बियाणे जमिनीत पेरण्यापूर्वी बियाण्यातून येणारे तसेच जमिनीतून पसरणारे विविध रोग किंवा ज्या किडी असतात ह्यांचं आपल्याला प्रादुर्भाव टाळण्यासाठी किंवा बियाण्याची उगवण क्षमता वाढवण्यासाठी आपण त्याचबरोबर रोपे किंवा त्यांची जोमाने वाढ होण्यासाठी आपण वेगवेगळ्या जैविक आणि रासायनिक औषधांची जी प्रक्रिया करतो त्यालाच बीज प्रक्रियासुद्धा म्हटलं जातं. ह्याचबरोबर जे आपल्या बीज प्रक्रियेमध्ये करता वेळेस हलके, किडके, रोगमुक्त, आकाराने लहान असणारे जे बियाणे आहेत हे आपल्याला वेगळे करून निरोगी बियाण्याचं प्राथमिक अवस्थेतील जमिनीतून व बियाण्यातून येणारे जे रोग किंवा किडीपासून संरक्षण व्हावे म्हणून जैविक व रासायनिक आपण जी औषधं लावण्याच्या प्रक्रिया करतो त्याला आपण बीज प्रक्रिया असं म्हटलं जातं. आता ह्या बीज प्रक्रिया ज्यावेळेस आपण विचार करतो किंवा शेतकरी बंधूंना ह्याचं महत्त्वसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे, कारण की पीक उत्पादनामध्ये आणि रोग व्यवस्थापनामध्ये बीज प्रक्रियेचं महत्त्व महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये पिकावर रोगांना कारणीभूत असलेले बऱ्याच सूक्ष्मजीवांचा प्रसार हा जमिनीतून आणि बियाण्यामार्फत होत असतो. जमिनीतून व बियाण्याद्वारे पसरणाऱ्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करून पिकाचं सशक्त व जोमदार वाढ होण्यासाठी बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आपले जे रासायनिक आहेत किंवा जैविक आहेत ह्याचा आपण त्याला बीज प्रक्रियामध्ये वापरत असतो आणि ह्याच्यामुळं किडीचं किंवा रोगांचं आपल्याला उभ्या पिकातलं सुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया केल्यामुळं नियंत्रण करता येतं आणि मग ह्याच्यामुळं आपल्या पिकांचे मुळे चांगल्या पद्धतीने किंवा चांगले घट्ट राहतात किंवा त्याचं जोमदार वाढ होते हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये बीज प्रक्रियेमध्ये होतं. आता ह्याच्यानंतर बीज प्रक्रियेचे फायदे सुद्धा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की बीज प्रक्रिया करायची का हा सुद्धा शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो. मग ह्याच्यासाठी बीज उगवण्याच्या अवस्थेमध्ये बियाण्यावर संस्करण होत असल्यामुळे बुरशीजन्य, जीवाणूजन्य, विषाणूजन्य रोगांचं जी माती बियाण्यापासून उद्भवणाऱ्या रोगाची लागण होण्यापासून आपल्याला बीज प्रक्रिया केल्यामुळे रोखता येतं. पेरणीसाठी एकसारखे बियाणे आपल्याला उपलब्ध होते व पेरणी सुलभ होते. बियाणे व जमिनीतून होणाऱ्या रोगाचे प्राथमिक अवस्थेतील व्यवस्थापन किंवा नियंत्रण आपल्याला करता येते. त्याचबरोबर बीज प्रक्रियेमुळे बियाण्याभोवती भौतिक व रासायनिक बुरशीनाशकाचे सुरक्षित कवच तयार होते व रोपांना शेतात प्राथमिक अवस्थेत होणाऱ्या रोगापासून संरक्षण होण्यास मदत होते. बीज प्रक्रियेमुळे पिकावर येणारे रोग आटोक्यात आणले जात असल्यामुळे पीक संरक्षणावर होणारा जो उभ्या पिकातला खर्च आहे हा आपल्याला थांबवता येतो. त्याचबरोबर पीक एकसारखे वाढते व मशागतीचा खर्च सुद्धा आपला कमी होतो. ह्या बीज प्रक्रियेमुळे नत्र, स्फुरद व इतर अन्न घटक पिकास लवकर उपलब्ध होऊन खतावरील खर्च सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर बीज प्रक्रिया पर्यावरणपूरक असल्यामुळे त्याच्या पर्यावरणाला कुठलीही हानी पोहोचत नाही. बीज प्रक्रिया केल्यामुळे पिकाच्या जवळपास 6 ते 8 आठवड्यापर्यंत, म्हणजे ज्यावेळेस पेरल्याच्या नंतर आपल्याला फवारणीवर खर्चामध्ये बचत करता येते. बीज प्रक्रियेमुळे एक समान उगवण होते व तसेच पिकाचे मुळे सशक्त होऊन एक जोमदार प्रकारचं त्याचे तयार होतं. तर अशा प्रकारे बीज प्रक्रियेचे फायदे आहेत आणि आपण ही बीज प्रक्रियेची जी सिरीज आहे त्याच्यामध्ये भाग 1 आणि भाग 2 आपण करत आहोत. तर शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी हा पाहावे व भाग 2 सुद्धा बघावे आणि चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.